श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा विषय असणार आहे की आपल्याला सायंकाळच्या वेळी काही कामं जी आहेत ती चुकूनही करायची नाही आहेत. आपल्या शास्त्रामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. vastushastra असेल, ज्योतिषशास्त्र असेल, अंकशास्त्र असेल, या सर्व शास्त्रांमध्ये काही असे नियम सांगितलेले आहेत की जे सकाळी आणि सायंकाळी आपल्याला पाळावेच लागतात. काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आवर्जून करायच्या टाळाव्या लागतात आणि या गोष्टी कोणत्या आहेत की ज्या आपल्याला सायंकाळच्या वेळी तिन्ही सांजेला टाळायच्या आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. महत्त्वाचा वाटला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिन्ही सांजेला आपल्याला तुळशीसमोर दिवा लावणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण जर तुम्ही तुळशीसमोर तिन्ही सांजेला दिवा लावत असाल तर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, माता लक्ष्मी वास करते. परंतु त्याचबरोबर हा नियम लक्षात ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. तिन्ही सांजेला आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नसतं आणि त्याचबरोबर तुळशी मातेची पानंसुद्धा आपल्याला तोडायची नाही. बऱ्याच वेळा आपल्याला तिन्ही सांजेलाच हे आठवतं की आपल्याला काहीतरी पूजा करण्यासाठी पानं हवी आहेत किंवा संध्याकाळच्या नैवेद्यासाठी पानं हवी आहेत, त्यासाठी दुपारच्या वेळेमध्येच आपण पानं तोडून ठेवावी. सा तिन्ही सांजेला चुकूनही आपल्याला तुळशी मातेची पाने तोडायची नाही. इव्हन कोणतंही झाड असू द्या, त्याला तिन्ही सांजेला आपल्याला जा हात लावायचा नसतो किंवा मग पाणी घालायचं नसतं. आणि जर तुम्ही चुकूनही तुळशी मातेला पाणी घालत असाल तर भगवान विष्णू तुमच्यावरती नाराज होतील. आणि त्याचबरोबर तुळशीची पानं जर तुम्ही तिन्ही सांजेला तोडत असाल तर भगवान विष्णू नाराज होतातच, परंतु त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पैशांची चणचण आणि आजारपणसुद्धा येत असतं. त्यामुळे आपण ही विशेष काळजी घ्यायची आहे, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे आणि भगवान विष्णूंचा वरदहस्त आपल्याला पाहिजे असेल तर नक्कीच या सर्व गोष्टी आहेत तर त्या आपल्याला पाळल्याच पाहिजेत. आता बघूया दुसरी महत्त्वाची गोष्ट. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट ही आहे की संध्याकाळच्या वेळी तिन्ही सांजेला आपल्याला आपल्या घरामध्ये झाडू मारायचा नसतो. तुम्हाला जर झाडू मारण्याची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही पाच सहा पाच ते सहा या दरम्यान अगोदरच साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानच झाडू मारून घ्या, कारण नंतर आपल्याला झाडू मारण्याची वेळ अजिबात नसते. जर तुम्ही तिन्ही सांजेला घरामध्ये झाडू मारत असाल तर हा देवी देवतेंचा अपमान मानला जातो, कारण देवी देवतांची येण्याची वेळ आपल्या घरामध्ये येण्याची वेळ तिन्ही सांजेची असते आणि त्याच वेळेमध्ये जर आपण झाडू मारत असाल तर तो त्यांचा खूप मोठा अपमान होतो आणि त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य शिरतं, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. बघा, लक्ष्मी आणि अलक्ष्मी या दोघी बहिणी आहेत. आता तुम्ही ठरवायचं आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मीने प्रवेश करायचा आहे की अलक्ष्मीने. त्याच्यामुळे तिन्ही सांजेला कधीही झाडू मारू नका, नाहीतर अलक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदायला येईल आणि अलक्ष्मीला बाहेर काढणं सोपं नसतं. तर त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याचबरोबर झाडू किंवा पोछा या दोनही गोष्टी आपल्याला तिन्ही सांजेला करायच्या नाही. पण चुकून कधी जर वेळ आली की तिन्ही सांजेला तुम्हाला झाडू मारावा लागला काही कारणास्तव, तर अशा वेळी तुम्ही जो कचरा आहे, केर आहे, तर तो तिन्ही सांजेला घराबाहेर काढायचा नाही. एका जागी तुम्ही गोळा करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदय झाल्यानंतर हा जो कचरा आहे तो घराच्या बाहेर तुम्ही काढू शकता. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे संध्याकाळच्या वेळी जेवण करू नये. संध्याकाळच्या वेळी कोणत्याही गोष्टी खाणं हे निषिद्ध मानलं जातं. म्हणजे तिन्ही सांजेला रात्रीच्या वेळी तुम्ही जेवण करू शकता. देवी देवतांची येण्याची वेळ जेव्हा असते किंवा मग असं बऱ्याच घरांमध्ये बोललं जातं की दिव्यात वात आणि ताटात हात, तर बऱ्याच ठिकाणी ह्या वेगवेगळ्या म्हणी आहेत. परंतु जेव्हा आपण दिव्यात वात घालत असतो त्यावेळी आपला ताटात हात जाता कामा नये. म्हणजे काय तर जेवणाची ती वेळ नसते, त्याच्यामुळे आपण कोणत्याही प्रकारचा नाश्ता म्हणा, जेवण म्हणा, या टायमाला अजिबात करायचं नाही. किमान आपल्याला तेवढे तरी लक्ष ठेवायचं आहे की लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये येण्याची वेळ आहे आणि त्यावेळी आपण जेवताना दिसायला नको. त्याचबरोबर आणखी पुढची गोष्ट आहे की त्या वेळेला चुकूनही झोपू नये, आळस करू नये किंवा मग झोपून राहू नये. कितीही आजारी व्यक्ती तुमच्या घरामध्ये असेल तरीसुद्धा लक्षात ठेवा, आपल्याला त्या व्यक्तीला उठून बसण्यासाठी सांगायचं आहे. असं जर आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती तिन्ही सांजेला झोपत असेल तर अशा वेळी आपल्या घरावरती भरपूर प्रकारची संकटं येण्याची शक्यता असते. आपण अगदी लहान मुलं असले तरीसुद्धा त्यांना संध्याकाळच्या वेळी किंवा तिन्ही सांजेला उठवून घेतो की उठ म्हणजे तू चिडचिड करणार नाही, त्रास देणार नाही. तर अशा पद्धतीचे त्रास जे आहेत ते आपल्या घरालासुद्धा होत असतात आणि त्याच्यामुळे तिन्ही सांजेला कोणत्याही व्यक्तीने घरामध्ये झोपायचं नसतं. जर तुम्ही असं करत असाल तर लवकरच एखाद्या व्यक्तीच्या बाबतीत काही गोष्टी ज्या आहेत त्या वाईट आपल्या घरामध्ये घडू शकतात. त्याचबरोबर तिन्ही सांजेला जर एखादी व्यक्ती झोपत असेल, जेवत असेल तर अशा वेळीसुद्धा आपल्या घरामध्ये कंगाली, दारिद्र्य आणि शारीरिक मानसिक त्रास जे आहेत ते सुद्धा उद्भवू शकतात. जरी आपण आपलं घर बांधत असताना वास्तूनुसार जर ते व्यवस्थित बांधत असाल किंवा सग सर्व गोष्टी ज्या आहेत दिशा दशा ज्याला म्हटलं जातं तर त्या गोष्टी व्यवस्थित करत असाल तरीसुद्धा तुम्ही जर वास्तुशास्त्राचे काही नियम पाळले नाही, म्हणजे काय तर सकारात्मक वातावरण तुमच्या घरामध्ये निर्माण केलं नाही तर आपोआपच आपल्या घराची वेगळ्या प्रकारची हानी होत चालते, आपल्याकडे कंगाली येत जाते आणि त्याच्यामुळे आपल्याला हे नियम जे आहे ते कटाक्षाने पाळणं महत्त्वाचं आहे. आता प्रत्येकच नियम पाळणं शक्य होत नाही, परंतु काही नियम जे आहेत ते आवर्जून आपण पाळावे. शक्यतो आपल्याकडून ह्या चुका होणार नाही याकडे लक्ष द्यावं.
कारण कधीतरी असं होतं की आजारपण आहे, वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या काळामध्ये आपण त्या नाही मॅनेज करू शकत, नाहीच होता त्यावेळी, परंतु बाकीच्या काळामध्ये तरीसुद्धा आपण या गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकाने पाळल्या पाहिजे, ज्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि लक्ष्मी वास करेल. आणि तिन्ही सांजेची वेळ जी आहे ती देवी देवतांची पूजेसाठीची वेळ असते, ही पूजेसाठीची वेळ ठरवून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे घरामध्ये प्रत्येक घरामध्ये त्यावेळी दिवा लागला पाहिजे, सकारात्मक वातावरण निर्माण झालं पाहिजे, आपल्या घरामध्ये कापूर जे आहे तो जाळला गेला पाहिजे, अशा शुभ शुभ गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरामध्ये घडल्या पाहिजेत. त्याच्यानंतर पुढचा नियम आहे तो म्हणजे तिन्ही सांजेला कोणाविषयीही वाईट बोलू नये. आपली जेव्हा चर्चा चालू असते तेव्हा त्याच्यामध्ये कुणाबद्दल अपशब्द निघणार नाही याकडे लक्ष द्यावं. त्याचबरोबर तिन्ही सांजेला भांडणं, वादविवाद या गोष्टीसुद्धा निषिद्ध मानल्या जातात. या अशा गोष्टी जर आपल्या हातून घडत असतील, म्हणजे भांडणं, वादविवाद जर आपल्या घरामध्ये होत असतील तर अशा वेळी देवी लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊ शकते आणि लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेते आणि त्याच वेळी अलक्ष्मी आपल्या घरामध्ये येते. आणि हे सर्व घडल्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही धन असते, संपत्ती असते, तिची हानी होते आणि आपण बरोबर कंगालीकडे वळतो. त्याचबरोबर पुढची महत्त्वाची गोष्ट, तिन्ही सांजेला तुमच्या दारावरती जर एखादी व्यक्ती आली तर तिला रिकाम्या हाताने पाठवू नका. अगदी भीक मागण्यासाठी जे लोक येतात, भिक्षुक येतात, तर त्यांनासुद्धा काहीतरी देऊन मगच आपण बाहेर पाठवावं. तिन्ही सांजेला जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला अन्नाचं दान करत असाल तर ते सुद्धा विशेष महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर शास्त्रानुसार पुढचा नियम सांगितला जातो तो म्हणजे पैशांची कोणत्याही प्रकारची देवाणघेवाण आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळी करायची नसते. जर तुम्ही अशा पैशांची देवाणघेवाण करत असाल तर यावेळी नक्कीच तुमच्याकडे कंगाली ओढवते, आपल्या घरातून लक्ष्मी त्या वेळेला निघून जाते आणि ती लवकर आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यामुळे पैशांची देवाणघेवाण तिन्ही सांजेनंतर रात्रीपर्यंत सुद्धा आपल्याला करायची नसते. अजून शास्त्रामध्ये एक नियम सांगितला जातो, तो फार महत्त्वाचा आहे, आपण सर्वांनी तो नियम पाळला पाहिजे. तो म्हणजे नखे, केस आणि दाढी या गोष्टी संध्याकाळच्या वेळी कापू नयेत. दाढी करणं वर्ज्य आहे, केस कापणं वर्ज्य आहे आणि त्याचबरोबर नखे काढणंसुद्धा संध्याकाळच्या वेळी वर्ज्य आहे. त्याच्यामुळे आपण हे नियम जे आहेत ते प्रत्येकाने पाळायलाच हवेत. त्याचबरोबर पुढची गोष्ट आहे ती म्हणजे दूध, दही, ताक अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींची देवाणघेवाण आपल्याला संध्याकाळच्या वेळी करायची नाही. त्याचबरोबर पुढचा जो महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे तिन्ही सांजेला आपल्या घरामध्ये अंधार ठेवू नये. जरी तुम्ही देवपूजा एका रूममध्ये करत असाल, बाकीच्या रूम तुमच्या रिकाम्या राहत असतील, कोणीही त्या रूममध्ये राहत नसेल किंवा तिकडे अंधार असला तरीसुद्धा चालणार असेल, तरीसुद्धा आपले सर्व लाईट्स जे आहेत ते संध्याकाळच्या वेळी चालू असावेत. बरेच जण काय करतात, या लाईट्स ज्या आहेत त्या ऑफ करून ठेवतात, परंतु काही वेळ जर आपण लाईट चालू ठेवल्या तर लाईट बिल जास्त येणार नाही, परंतु आपल्या घरामध्ये उजेड असावा, त्याच्यामुळे लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल.
तर या गोष्टी ज्या आहेत त्यांचं पालन करणं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. तर या काही गोष्टी आहेत की ज्या vastushastra मध्ये सांगण्यात आलेल्या आहे. तुम्हाला सुद्धा जर काही नियम माहीत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, म्हणजे ते आपल्या सर्वांना समजतील. मला जितक्या गोष्टी माहीत होत्या तितक्या मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.